राणी उंचेगाव मंडळातील महावेध यंत्र हे पूर्णपणे चुकीचं असून हे यंत्र काहीही उपयोगाचं नसून या यंत्रामुळं शेतकऱ्याला विमा आणि अतिवृष्टी कोणतंही अनुदान मिळत नाही. या मंडळातील शेतकरी विठ्ठलराव खैरे म्हणाले की याने अनेक वेळा निवेदन देऊनही त्रस्त झाले असून आता या मंडळातील शेतकरी टोकाचं पाऊल उचलणार आहे, असं आवाहन विठ्ठलराव खैरे यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना केलं आहे.
आहे राणी उचेगावचा दोन हजार वीसपासून मी मोसंबीचा विमा भरतो, पण अद्यापही आम्हाला या राणी उचेगाव जे मंडळ आहे त्याच्यामध्ये आमचं गाव बसलं नाही. त्याचं कारण आहे की हे जे प पाणी दाखवणारं यंत्र आहे, प्राणीजन्य यंत्र आहे, हा खराब असल्यामुळे आम्हाला या विम्याचा लाभ मिळालेला नाही. वारंवार आम्ही एस ओ ऑफिसला कृषी अधिकारी साहेब, तहसीलदार यांना वारंवार तक्रारही देऊन सनी काही फायदा झालेला नाही. आता डबल दोन हजार चोवीस सुरू झाला, आता जून सुरू आहे, पाऊस एक आठ दहा दिवसात येणारच आहे, पण हे पूर्ण जे पाणी दाखवणारं जे यंत्र आहे हे काही दुरुस्त झालेलं नाही. तरी माझी अशी तुमच्या चॅनलच्या वतीने विनंती आहे की हे जे पाणी पर्जन्य यंत्र आहे हे हे दुरुस्त करून सनी शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा.
नवीन टाकायचं, नवीन टाकायचं.
आणि माझं म्हणणं तर असं आहे की हे सरकारच या याच्याशी पाठीशी आहे, कारण की सरकारलाच विमा द्यायचा नाही आणि हे यंत्र दुरुस्त करायचं नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. शेतकरी या नात्याने बोलतो.
बाबासाहेब दीपा जाधव, राहणार राणी उंचेगाव, तंटामुक्ती अध्यक्ष. हे यंत्रणाबद्दल आम्ही तहसीलला गेलो, कृषी ऑफिसला गेलो Jalna, पण हे वारंवार बी हे हे करून बी काहीच करीना. याचा परिणाम शेतकऱ्या इकडं विमा येईना, काय येईना, दुष्काळ येईना, लोक परेशान आहे शेतकरी. त्याच्यामुळं हे यंत्रणा नवीन टाकावं, काहीतरी सुविधा सरकारने करावं या यंत्रणाची.
जनतेपर्यंत पोहोचली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आमचं एकच म्हणणं आहे की ह्या महावेध यंत्रामुळं आम्हाला दोन हजार वीसपासून आत्तापर्यंत कुठला विमा येत नाही, कुठला अतिवृष्टी जर झाली तर ते दाखवत नाही. मी तुम्हाला दाखवतो की कालच इथं आता नवीन सीझन चालू होण्यासाठी पावसाळा सुरू व्हायचा आहे, त्यानिमित्तानं तहसीलदारांनी पत्र काढलं होतं त्या याला मंडळाधिकाऱ्याला. हे माझ्या हातात मंडळाधिकाऱ्याचं पत्र आहे. त्या पत्रामध्ये आम्ही स्पष्टपणे उल्लेख केला आहे की या अगोदर आम्ही आत्तापर्यंत चार वेळेस निवेदन दिले. पांचाळ साहेबाला सुद्धा निवेदन दिलं आहे, जिल्हाधिकारी साहेब पांचाळ यांना सुद्धा निवेदन दिलं आहे, तालुका कृषी जिल्हा कृषी अधिकारी कापसे साहेब यांना सुद्धा निवेदन दिलं आहे, कृषी अधिकारी रामजी रोडगे यानंतर आले त्यांना सुद्धा निवेदन दिलं आहे की मंडळ अधिकारी वेळोवेळी येतात, आमची दिशाभूल करतात.
नेहमी नेहमी पत्र पत्रव्यवहार चालूच आहे, पण त्या पत्रव्यवहाराचा आम्हाला मुळात फायदाच नाही. आता येईन खरीपाचा सीझन जवळ आला आहे, पावसाळा जवळ आला आहे. मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा, ह्या महावेध यंत्राचं तोंड कुणीकडे आहे, याचं तोंड बघा कुणीकडे आहे, तुम्ही स्वतः बघा. हे महावेध यंत्र किती जरी पाऊस झाला तरी त्याला जे बोलायचं तेच बोलतं, जसं सरकार बोलतं तसंच हे महावेध यंत्र बोलतं. एवढा या गेंद्याच्या कातडीच्या सरकारला काच कशामुळेच असं वाटत नाही की बा राणी उंचेगाव सर्कलला आपण विमा दिला पाहिजे किंवा न दिला पाहिजे. या कंपनीवर आक्षेप घेऊन आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आतापर्यंत दहा वेळेस आक्षेप घेतले. आता शेवटचा आक्षेप आमच्यापुढे एकच राहिला की आता आम्ही जाऊन जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी श्री कापसे साहेब आणि पांचाळ साहेब यांना आता आत्मदहनाचा इशारा देणार आहोत. आणि त्या आत्मदहनाच्या इशाऱ्यामधून जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर या मशीनसमोर आत्मदहन करावं ही परिस्थिती शेतकरी झाली. दुष्काळाची परिस्थिती आहे, एवढ्या मोठ्या दुष्काळात सुद्धा हे महायुती यंत्र तेच दाखवत आहे. कधी पण जे काय त्याची पहिले पाडे पंचावन्न याच पद्धतीने हे महायुती यंत्र बोलतंय. आणि या सरकारला लाज वाटायला पाहिजे की एवढ्या वेळेस जनतेत जाऊन सुद्धा हे सरकार कशाकडे लक्ष देत नाही. एवढे यांचं कशाची कशाचा माज आणला या सरकारला हे आमच्या शेतकऱ्याला कळत नाही आणि शेतकरी यापासून नेहमी वंचित राहतो. म्हणून आमची तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आता तरी कापसे साहेब जागे व्हा, आता तरी पांचाळ साहेब जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. नसतर आम्हाला जर जागे व्हायची वेळ आणली तर आम्ही कुठंतरी याचा चांगल्या पद्धतीनं सर्व भागातले शेतकरी बोलवून आता याचा निर्णय घेणार आहोत. हे चापडगावचे सरपंच आहेत, हे ग्रामपंचायत सदस्य चापडगावचे.